जालना शहरातील दिव्यांगांचे प्रश्न मार्गी लावणार, जिल्हाधिकारी आशिमा मित्तल यांचे आश्वासन. दिव्यांग बांधवांनी जिल्हाधिकारी व आयुक्त आशिमा मित्तल यांची भेट घेतली. आज दिनांक 20 नोव्हेंबर रोजी दुपारी 4 वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालना शहरातील दिव्यांग बांधवांच्या विविध समस्या व मागण्यांबाबत सकल दिव्यांग सामाजिक संघटना आणि शिवसेना दिव्यांग आघाडी यांच्या पदाधिकाऱ्यांनी जिल्हाधिकारी तथा आयुक्त आशिमा मित्तल यांची भेट घेऊन मुद्दे मांडले. यावेळी मित्तल यांनी दिव्यांगांच्या सर्व समस्या प्राधान्यानं मार्गी लावू असं आश्वासन दिले. पदाधिकाऱ्यांनी यावेळी मांडलेल्या प्रमुख मागण्या: जालना महानगरपालिकेमार्फत दिव्यांगांसाठी असलेला 5% निधी वेळेवर खर्च करण्यात यावा. जालना शहरातील दिव्यांगांना घरकुल व जागा उपलब्ध करून द्यावी. दिव्यांगांना व्यवसाय करण्यासाठी जागा देण्यात यावी. महानगरपालिकेमध्ये व्हीलचेअरची उपलब्धता वाढवावी. महानगरपालिकेतील दिव्यांगांचे कार्यालय तळमजल्यात हलवावे, जेणेकरून सोयीस्कर प्रवेश मिळेल. या सर्व मागण्यांचं निवेदन जिल्हाधिकारी आशिमा मित्तल यांच्यासमोर सादर करण्यात आलं. या भेटीदरम्यान सकल दिव्यांग सामाजिक संघटनेचे जिल्हाध्यक्ष राहुल मुळे, शिवसेना दिव्यांग आघाडीचे जिल्हाध्यक्ष अनिल मगदुले, सतीश वाघ, शेख इस्माईल, शुभम सामने, राजेश कावेटी, जगदीश सातपुते, महेश घाडगे, विशाल शिंदे, राम मामलेकर आदी पदाधिकारी उपस्थित होते. जिल्हाधिकारी आशिमा मित्तल यांच्या सकारात्मक प्रतिसादामुळे दिव्यांग बांधवांमध्ये समाधान व्यक्त केले जाते आहे.
हद्दीतील दिव्यांगांना घरकुल आणि जागा देण्यात यावं. जालना शहरातील महानगरपालिका हद्दीतील महानगरपालिकेचं जे कार्यालय आहे ते वरती आहे, ते खाली घेण्यात यावं. जालना महापालिकेत व्हीलचेअर उपलब्ध करून द्यावी. जालना शहरातील महानगरपालिका हद्दीतील दिव्यांगांना घरकुल आणि जागा देण्यात यावं. दिव्यांगांना व्यवसाय करण्यासाठी जागा उपलब्ध करून देण्यात यावी. अशा विविध मागण्यासाठी आज आम्ही जालन्याचे जिल्हाधिकारी तथा जालना महानगरपालिकेचे आयुक्त आशिमा मित्तल मॅडम यांच्याकडे आम्ही मागण्या केलेल्या आहे. आणि आम्हाला अपेक्षा आहे की जालना महानगरपालिकेचे आयुक्त तथा जिल्हाधिकारी आशिमा मित्तल ह्या जालन्याच्या सिंगम आहे आणि ह्या कर्तव्यदक्ष मॅडम आहे. ह्या आमच्या मागण्या पूर्ण करतील, आम्हाला पूर्णपणे अपेक्षा आहे. कारण की संतोष खांडेकर हे ज्या भ्रष्टाचार आयुक्त आहे, त्यांनी 10 लाख रुपये त्यांनी कॅश घेताना पकडले तर अँटी करप्शनमध्ये, पण त्यांनी दिव्यांगांचे कुठचेच प्रश्न मार्गी लावलेले नाही. त्याच्यामध्ये सगळं दिव्यांगांमध्ये रोष आहे. त्यांनी गोरगरिबांना देखील असं रस्त्यावर आणलं, तसा दिव्यांगांना सुद्धा रस्त्यावर आणण्याची त्यांना त्या रस्त्यावर आणण्याची वेळ त्यांची होती, पण दिव्यांगाच्या आशीर्वादाने ते दिव्यांगाचा टळटळत नाही, ते जेलमध्ये आज जेल भोगत आहे. तर माझ्यासोबत सतीश वाघ असतील, अनिल मगदूर असतील, राजेश कावेटी असतील, जगदीश सातपुते असतील, शेख इस्माईल असतील, महेश घाडगे असतील, आमले असतील, हे सगळे आम्ही सगळे दिव्यांग बांधव, सुभाष साबणे असतील, आज सगळे दिव्यांग बांधव हे जालन्याचे जिल्हाधिकारी आशिमा मित्तल यांची भेट घेऊन त्यांच्याकडे मागणी केलेली आहे. मी राहुल मुळे, सकाळी सांगून सांगणार, जिल्हाधिकारी जालना.